शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकाचे फुगवणीसाठी आपण कुठले ग्रेड वापरले पाहिजे, त्याचबरोबर आजचे आल्याचे बाजारभाव काय आहे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जरी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, आज आहे अकरा अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या कंडिशनला जरी आपण पूर्ण विचार केला तर चालू वर्षामध्ये आले पीक जे आहे अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का ग्रो झालेलं आहे, व्यवस्थित वाढ फुटवा वगैरे ते चांगल्या प्रकारे झालेले आहे. ॲज अ कम्पेअर मागच्या वर्षी जरी आपण केलं तर चालू वर्षामध्ये जे आहे का वातावरण अतिशय चांगलं मिळालेलं आहे आले पिकासाठी आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्लॉट जे आहे का डेव्हलपही झालेले आहे. त्याचबरोबर आता सध्याच्या कंडिशनला जरी आपण पूर्ण विचार केला तर आले पिकामध्ये कंदाची जी आहे का साईज बनण्यास चालू झालेली आहे. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, एक थोडक्यामध्ये दोन ते तीन जे तीन जे शेड्यूल आहे ते सांगणार आहे. एक साधारणपणे चार चार दिवसाच्या अंतराने आपण जर आपल्या प्लॉटमध्ये जर केले तर काही हरकत नाही आहे. सर्वप्रथम आपण आपल्या आले प्लॉटचा जो नॅमेटोड आहे तो चेक करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या आले प्लॉट प्लॉटमधील जी मुळं आहे, पांढरी मुळ्यांची संख्या क किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला चेक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे का पुढचे डोस घ्यायचे आहे. डोस घेत असताना आले पिकामध्ये जर सडन लागलेली असेल तर आपण एक अजून आठ दहा दिवस थांबायचं आहे, किंवा जर आपल्याला सोडायचंच असेल तर आपण जैविकमध्ये फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया त्याचबरोबर पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जर आपण एक एक लिटर जर दिला, त्याचबरोबर मायक्रोरायझा जर दिला तर अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का फुटवा वाढीसाठी, त्याचबरोबर साईज बनण्यासाठी आणि तंतमूळ पांढरी मूळ वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर जर आपल्याला वॉटर सोल्युबलमध्ये जर द्यायचंच असेल तर आपण एक एकर क्षेत्रासाठी झिरो बेचाळीस सत्तेचाळीस जे आहे ते आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी तीन किलो द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एन ट्वेंटी वन एक साधारणपणे एक किलोपर्यंत द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमधील पानांमधील जे हरिद्रव्य आहे ते एन ट्वेंटीमुळे जे आहे का टिकून राहील आणि शेंडा व्यवस्थित चालू राहील, वाढ व्यवस्थित चालू राहील त्यासाठी. त्याचबरोबर दुसऱ्या डोसमध्ये आपल्याला एक साधारणपणे तीन ते चार दिवसानंतर जे आहे का झिरो बावन्न चौतीस जे आहे ते एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला पाच ते सहा किलोपर्यंत जे आहे का त्याला आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर ग्लुकोमिक पोटॅश जे मार्केटमध्ये मिळत असतं, जसं की के एफ नावानी आहे, त्याचबरोबर इफेक्ट नावानी पण आहे आणि आणखीन असंख्य कंपन्यांकडं जे आहे का हा मॉलिक्यूल आहे तो आपल्याला जे आहे का एक लिटर घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर आणखीन तिसरा जो डोस आहे तर तो आपल्याला द्यायचा आहे एक एकर क्षेत्रासाठी कॅल्शियम नायट्रेट जे आपल्याला प्लॉटमध्ये द्यायचं आहे एक एकर क्षेत्रासाठी पाच किलो. त्याचबरोबर बोरॉन द्यायचं आहे आपल्याला एक किलो आणि त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस जे विद्रव्य खत आहे आपलं तर ते आपल्याला द्यायचं आहे एक साधारणपणे पाच किलोपर्यंत. तिन्ही औषधी एकत्रित करून जर आपण ड्रिप इरिगेशन थ्रू जर दिलं तर पानांमधली लवचिकपणा, कलर, त्याचबरोबर कंदाची शायनिंग, चमक, व्यवस्थित गर भरण्यासाठी, त्याचबरोबर वरतून जे साल जी असते त्यावरती कवर येण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला याचा मदत होणार आहे. जे तीन डोस सांगितले ते आपण करू शकता कंटिन्यू. आणि ज्या प्लॉटमध्ये सडन लागलेली आहे समजा किंवा मग ज्या शेतकऱ्यांना समजा जैविकमध्ये करायचं आहे त्यांच्यासाठी आपण फॉस्फरस प्लस पोटॅशच्या ज्या बॅक्टेरिया सांगितल्या होत्या तर ते आपल्याला जे आहे का कंटिन्यू करायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, फवारणीमध्ये आता बऱ्याचशा ठिकाणी जे आहे का टिपका चालू झालेला आहे किंवा टिपका दिसतोय, तर त्यासाठी आपण जे आहे का नेटिव्हची फवारणी केलेली असेल तर तेही आपल्याला चालेल. त्याचबरोबर आपण ट्रायकोलर जे बुरशीनाशक आहे बेस्ट ॲग्रोलाईफ कंपनीचे ते देखील आपण घेऊ शकतो. आपल्या पानांमधील जो टिपका आलेला आहे तो नियंत्रणामध्ये येण्यासाठी आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर आज आहे अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आजचे जे आल्याचे जे दर आहे ते एक साधारणपणे त्रेचाळीसशे रुपयेपासून तर एक पंचेचाळीसशे रुपयेपर्यंत जे आहे का प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का सौदे झालेले आहे. यामध्ये रेट काही व्यापाऱ्यांचे कमी पण आहे आणि काही व्यापाऱ्यांचे देखील जास्त पण आहे, सत्तेचाळीसशेपर्यंत पण आहे. पण एक साधारणपणे जर विचार केला तर एक पंचेचाळीसशे रुपयापर्यंत माझ्यापर्यंत तरी ते रेट आलेले आहे, सौदे झालेले आहे. त्याचबरोबर जो नवीन माल आहे तो एक साधारणपणे दोन हजार रुपयापर्यंत ते बावीसशे रुपयापर्यंत जे आहे का घेतलेला आहे. आता हे प्रत्येक व्यापाऱ्याची जे आहे वेगवेगळ्या कंडिशनमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या रेटमध्ये घेतलेले आहे. माझ्यापर्यंत हे रेट मिळाले होते. आपल्या भागामध्ये काय रेट चालू आहे ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरी सांगितलं तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जे आहे का ते देखील रेट जे आहे का मिळण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर आले बाजार भावामध्ये जर आणखीन काही चेंजेस झाला तर निश्चितच तुमच्यापर्यंत जे आहे का लवकर अपडेट देत राहू. व्हिडिओ जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत त्याला शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट्स करा. धन्यवाद.